उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी फक्त अठराशे कोटीचा घोटाळा केला आहे. पुणेकरांनो, तुम्ही यांना आपली महानगरपालिका दादांच्या हातात पुन्हा एकदा सोपवणार का? आपल्यासाठी विचार करण्यासाठी ही योग्य संधी आहे आणि त्यांची लपवालपवी करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री असेल, सुप्रियाताई सुळे असेल आणि अजितदादा पवार आहेत, कशा पद्धतीने हा घोटाळा दाबण्याचा प्रयत्न करत आहात या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषक. खरं म्हटलं तर पार्थ पवार यांचा घोटाळा फार छोटा आहे, अठराशे कोटी. अजितदादांवर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐंशी हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता आणि अगदी फक्त आठ दिवसात त्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन, पक्षाच्या सोबत घेऊन त्यांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं होतं. त्या मानाने पार्थ पवारांचा घोटाळा खरं म्हटलं तर फार छोटा आहे. मात्र ज्या समाजाची जागा यांनी लाटली आहेत ना, अनेक वर्ष मुस्लिम असेल, दलित असेल, यांच्या मतावर खरं तर ही राष्ट्रवादी सत्तेत आली आहेत आणि त्यांचं त्यांनी करिअर बनवलं आहे. मात्र त्याच दलित समाजाची जागा हडप करताना अजितदादा आपल्याला नाही आपल्या मुलाला खरोखर कुठेही संकोच वाटला नाही का? खरं तर ह्या भोळ्या बाबड्या जनतेला स्वप्नातही वाटलं नसेल की आपल्या दादा आणि आपला दादांचा पुत्र आपली अशी फसवणूक करू शकतो. काही वर्षांपूर्वीच हा डावपेच करून त्याच्या सह्या कशा पद्धतीने घेण्यात आल्या या समाज माध्यमावर आपण ऐकल्याच असेल. मात्र पुणेकरांनो अजूनही सावधान की पुण्याची सत्ता पुन्हा एकदा दादांकडे देणार असेल तर फक्त अठराशे कोटीच का अठरा हजार कोटींचा घोटाळा सुद्धा तिथे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येक वेळी ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असतं अगदी सहज, खरं म्हटलं तर या सरकारमध्ये एक कोटी हजार नाही फक्त एक कोटी सुद्धा जर कोणत्या खासदार आमदार खा आमदारांना त्यांच्या सत्तेत असो किंवा सत्तेबाहेरील आमदार किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या इतर मित्र पक्षांच्या आमदारांना एक कोटी सुद्धा जाताना मुख्यमंत्री साहेब प्रचंड काळजी घेता. प्रत्येक बातमी मुख्यमंत्र्यांना माहिती असल्याशिवाय ते एक कोटी सुद्धा कोणत्याही आमदाराला निधी दिला जात नाही. आणि इतकं मोठे अठराशे कोटींचा व्यवहार फक्त तीनशे कोटीच, तीनशे कोटी खाऊनही त्यांचं भागलं नाही तर त्याची स्टॅम्प ड्युटी सुद्धा खाली इतका मोठा घोटाळा खरोखर मुख्यमंत्र्यांना माहीत नसावा का? त्यामुळे ठरल्याप्रमाणे प्रत्येक वेळी मुख्यमंत्र्यांचं ते स्टेटमेंट असतं. यावेळी सुद्धा काय दिलं बघूया आपण.
लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत.
आपण ऐकलं महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आपण ऐकलं असतं. त्यानंतर पत्रकारांनी अजितदादांना घेरण्याचा प्रयत्न केला असता कशा पद्धतीने अक्षरशः अजितदादांनी पळ काढला. इतकं शरमनाक काम अजितदादा आपण का करायचं? यापूर्वी हजारो कोटींचे घोटाळे आपल्यावर आरोप असताना अजूनही आपल्या कुटुंबाचं मन भरलं नाही का? बघू शकता अजितदादा कशा पद्धतीने पळत गेले आपण बघितलं आहे. यानंतर जर बघितलं तर त्यांच्यासाठी त्यांच्या आत्या पार्थ पवारांच्या आत्या सुद्धा थांबल्या नाही. आपल्या कुटुंब खरं तर वेगळं झालंय, वेगळा पक्ष स्थापन केलाय असं लोकांना दाखवलं आहे त्यांनी. मात्र ज्या पद्धतीने वेगळा झालेला असला तरी सुद्धा आपल्या पवार कुटुंबावर कोणतं जर संकट येत असेल तर आत्याबाई कशा धावून आल्या आपण बघू शकता. त्यांचं वक्तव्य अगदी भोळ्या बाबड्या भाषेत की पार्थ पवार असं करत मला वाटतच नाही. तुम्हीच ऐका काय म्हणाल्या सुप्रियाताई.
माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की हा केऑस झालेला आहे. कारण काल रात्री खरं तर ती न्यूज ब्रेक झाली, मी ती आज सकाळीच पाहिली आणि माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही. आणि ती पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, दिवसभरात खरं तर मी कमिटी मीटिंगमध्ये होते पार्लमेंटमध्ये, पण ज्या काही थोड्या दुपारच्या लंचच्या वेळेस, दुपारच्या जेवणाच्या वेळेस जो ब्रेक होता त्याच्यात ज्या काही माहित्या तुमच्याच चॅनलवरनं मला आल्या त्याच्यातून थोडंसं कन्फ्युजन मला वाटतंय की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की ही घटना झाली आहे त्याची मी इन्क्वायरी करणार आहे. कलेक्टर म्हणतात की त्यांना ह्याची काही माहिती नाही. तहसीलदार म्हणतात की त्यांचं निलंबन झालं असं तुमच्या चॅनलने सांगितलं.
पुणेकरांना आणि संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं असेल या पवार कुटुंबाची यापूर्वीची स्टाईल आणि आत्ता सुद्धा तशाच प्रकारे. मित्रांनो, यात होणार काहीच नाही. हा विषय काही दिवसानंतर दाबला जाईल आणि ठरलेल्या जागा आहेत त्यांच्याच कंपनीला देतील. बँकांकडे अनेक तरुण जाता, उद्योजक जाता, त्यांना लोन मिळत नाही, त्यांची धावपळ होती. मात्र पार्थ पवारांच्या कंपनीचं फक्त एक लाख भांडवल असताना कोट्यावधी रुपये त्यांना उपलब्ध होतात. खरं तर हे महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव नाही का? आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. फक्त लाईक करून चालणार नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये या नेत्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आपल्या जवळ आली. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.